आपण पाहत आहात national circle news.
एकीकडे देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी भारत देश हा महासत्ता बनण्याचे सांगतात, तर दुसरीकडे सत्तेत असणाऱ्या लोकप्रतिनिधी, आमदार, खासदार, राजकीय मंडळी सर्वसामान्य जनतेचा शेतमजूर व हातमजुरीवर आपले उदरनिर्वाह चालवून परिवार चालवणाऱ्या कुटुंबियांना सत्तेच्या जोरावर हुसकावून काढण्याचे काम करत असतात. असाच प्रकार Amravati जिल्ह्यात बडनेराजवळ कोंडेश्वर येथे घडला. कोंडेश्वर येथे पंच्याहत्तर veetbhatta असून बहुतांश veetbhatta सरकारी जागेवर आहे. येथूनच जवळ आलियाबाद येथे शासकीय वैद्यकीय महाविद्यालयासाठी जागा मंजूर झाली आहे. हे महाविद्यालय उभारण्यासाठी जागा मोकळी करण्याच्या उद्देशाने महसूल विभागाने बुधवारी दुपारी या परिसरातील विविध भट्ट्या उद्ध्वस्त करण्याची कारवाई सुरू केली व जेसीबीच्या साहाय्याने veetbhatta उद्ध्वस्त करण्यात आल्या. मात्र या veetbhattaवर मेळघाटातील काही आदिवासी मजूर आपले घरदार सोडून मेळघाटातून Amravati येथे आपल्या चिमुकल्या मुलांसह वीटभट्टीवर काम करून उदरनिर्वाह करत होते. अचानक झालेल्या कारवाईमुळे वीटभट्टीवरील मजुरांचे राहण्याचे शेड व झोपडे पाडण्यात आले. त्यामध्ये त्यांचे अन्नधान्य, भांडे, कपडे दबल्यामुळे त्यांचे मोठे नुकसान झाले आहे. तसेच मजुरांसह चिमुकले दिवसभर उपाशीच होते. गोरगरीब मजुरांकरता शासनाच्या स्कीम फक्त कागदीच राहिल्या असून मजुरांना दोन वेळा पोटासाठी शहर शहर भटकावे लागते. अशातच प्रश्न निर्माण होत आहे की मेळघाटातील त्या सर्व मजुरांनी वीटभट्टी मालकाकडून घेतलेले ॲडव्हान्स पैसे कसे परत करणार व त्यांच्या रोजगाराचा प्रश्न कसा सुटणार, यावर लोकप्रतिनिधी व प्रशासनाने लक्ष घालणं गरजेचे झाले आहे. भर उन्हाळ्यात त्रेचाळीस चौवेचाळीस टेम्परेचरमध्ये सुद्धा ते आपले लहान मुले घेऊन विटा रचण्याचे काम करत असतात. अशा मजुरांचे झालेल्या नुकसानाची भरपाई कोण करणार हा प्रश्न निर्माण होत आहे. national circle news संपादक प्रताप गवई.